नमस्कार, मी अपूर्वा. आसन एक फायदे अनेक यामध्ये आपण सिंहासन शिकणार आहोत. सिंहासनामुळे घशाची खवखव किंवा टॉन्सिल्स यासारखे विकार कमी होतात. त्याचबरोबर हे आसन थायरॉइडच्या हेल्थसाठी सुद्धा अतिशय उत्तम आहे. गळ्यापाशी असणारं विशुद्धी चक्र म्हणजेच थ्रोट चक्र स्टिम्युलेट झाल्यामुळे आपली वाचा सुधारते, स्पष्ट होते, आवाजही गोड होतो. त्याचबरोबर स्ट्रेस रिलीफ होऊन मन स्थिर आणि शांत होते, त्वचा निरोगी होते आणि चेहरा तेजस्वी होतो. ज्या लोकांची ई एन टी म्हणजेच कान, नाक, घसा याविषयी कुठली सर्जरी जर रिसेंटली झालेली असेल तर त्या लोकांनी ह्या आसनाचा सराव एक्सपर्टच्या गायडन्स अंडरच करावा. चला तर मग प्रॅक्टिसला सुरुवात करूया. सिंहासनामध्ये आपण नाकावाटे श्वास घेतो आणि तोंडावाटे तो सोडतो. त्यावेळेला आपल्याला जबडा पूर्ण उघडायचा आहे, जीभ बाहेर काढायची आहे आणि पूर्ण स्ट्रेस शरीरातून बाहेर काढून द्यायचा आहे. यामध्ये सुद्धा एकूण दोन पद्धती प्रचलित आहेत. पहिल्या पद्धतीमध्ये एक्झेलेशनच्या वेळेला सिंहाच्या गर्जनेसारखा आवाज केला जातो आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये केवळ तोंडावाटे श्वास मोकळा सोडला जातो. चला तर मग आपण दोन्ही पद्धती बघूया. यासाठी आपण वज्रासनामध्ये बसणार आहोत. दोन्ही गुडघे एकमेकांपासून लांब करा, पावलं मात्र मागे एकत्रच असतील. दोन्ही हाताची बोटं मांड्यांच्या दिशेने फिरवून दोन्ही हात जमिनीवर ठेवायचे. आता नाकावाटे श्वास घ्या आणि तो श्वास तोंडावाटे बाहेर सोडा. पहिल्या पद्धतीनुसार सिंहाच्या गर्जनेसारखा आवाज करून आपण सिंहासन करणार आहोत. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये आवाज न काढता एक्झेलेशन केवळ तोंडावाटे केलं जातं. आता ते कसं करायचं तेही बघूया. यामध्ये आपल्याला जीभ बाहेर खेचायची आहे आणि घशाच्या स्नायूंना थोडासा ताण द्यायचा आहे. सिंहासनाप्रमाणेच सिंहमुद्रेचा सुद्धा सराव केला जातो. आता श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत जीभ बाहेर काढायची आहे आणि दोन्ही डोळे कपाळाच्या मध्यभागी ठेवायचे. सिंहमुद्रेमध्ये सिंहासनाचे सगळे फायदे मिळतातच आणि त्याचबरोबर आत्मविश्वास वाढायलाही मदत होते. या आसनाविषयी तुम्हाला अजून काही शंका असतील किंवा अजून काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर या आसनाचा तुम्हाला फायदा झाला का हेही मला कळवा. धन्यवाद.